नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण रसमलाई केक बनवतो आहोत. तर इथे मी रसमलाई आणलेली आहे, विकतच आणलेली आहे, पाव किलो. हाफ के जीचा केक आहे. हाफ के जीच्या केकला मी पाव किलो रसमलाई यूज करते आणि त्याचं जे दूध असतं तर तेच यूज करायचं, आपल्याला साखर पाणी नाही वापरायचं. आणि जी ते रसमलाईचे जे गोळे असतात ना, तर तेच हे करायचे, म्हणजे ज्यावेळेस आपण क्रश हे करतो आणि त्यानंतर आता मी समजा चोको चिप्स टाकते तर ते चोको चिप्स नाही टाकायचे, हे रसमलाईचेच तुकडे टाकायचे. तर खूप सुंदर टेस्टला होतो हा केक आणि आत्ता मला हा फ्लेवर म्हणजे आवडायला लागला आहे रसमलाई, खरंच खूप सुंदर असा हा फ्लेवर आहे. तर मी आज छान असा हा रसमलाईचा केक बनवणार आहे. तर चला बघूयात आपण हा केक कशा पद्धतीत बनवायचा ते. तर तुम्हाला मी आधी म्हटले त्याच पद्धतीत बघा, इथे रसमलाईचे छोटे छोटे तुकडे करूनच लेअरवर हे करायचे आहे. दोन लेअरवर आपल्याला ठेवून घ्यायचे आहे आणि तिसरा लेअर तर क्रमकोट करून आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तर अशा पद्धतीतच हा केक आपल्याला करायचा आहे. इथे बघताय तुम्ही की जे रसमलाईचं दूध आहे तर तेच म्हणजे लावायचं आहे साखर पाण्याच्या ऐवजी आणि सुंदर असा हा आपल्याला रसमलाईचा केक तयार करायचा आहे. तर इथे आता हा दुसरा लेअर आहे. दुसरा लेअर जो आहे, जो टॉपचा लेअर असतो ना, तो मी मध्ये घेते, कारण त्याला थोडंसं डोम शेप किंवा म्हणजे तसं थोडंसं आलेलं असतं, त्याच्यामुळे मग तो मधल्या बेसवर टाकून घ्यायचा, म्हणजे मधल्या लेअरला टाकून घ्यायचा फर्स्टवाला. आणि जो सेकंडवाला आहे ना, तर तो म्हणजे जो मधला लेअर आहे तो फर्स्टला टाकायचा, म्हणजे वरच्या बाजूला. तर खूप सुंदर असा हा केक होऊन जातो आणि आपल्याला फिनिशिंगलाही प्रॉ प्रॉब्लेम येत नाही. खूप सुंदर असा हा केक होतो. तर चला आपण ही पुढे रेसिपी अशीच कंटिन्यू ठेवूयात. आपण बघतोच आहोत, आधीही तुम्ही बघितलं आहे रसमलाईच टाकून घेतलेली आहे आणि आताही ह्या दुसऱ्या लेअर लेअरवर आपल्याला रसमलाईच टाकायची आहे. तर भरपूर टाका, कंजूसी करू नका. टेस्टला खूप सुंदर असा हा केक लागतो, नक्की ट्राय करा. आणि मीही आता माझ्या बड्डेला मी ट्राय करणार आहे रसमलाईचा केक, म्हणजे कसा लागतो ते खाऊनही पाहायचं आहे नाही का. तर इथे आता हा तिसरा लेअर ठेवून घेतलेला आहे आणि तिसऱ्या लेअरलासुद्धा आपल्याला फक्त म्हणजे जे दूध आहे हे रसमलाईचं तर ते लावून घ्यायचं आहे आणि मग क्रीमने क्रम कोट करून मग छान असं फिनिशिंग करून घ्यायचं आहे. सध्या तरी रसमलाईच्या केकची खूप डिमांड आहे आणि खूप लोकांना म्हणजे रसमलाईचा केक मागतात. तर रसमलाईचा जो केक आहे तर हाफ के जी जो आहे तो मी चारशे रुपयाने देते आणि वन के जीचा जो आहे तो आठशे रुपये किलो या पद्धतीत म्हणजे मी देते. तर कारण रसमलाई पण यूज करावी लागते आणि पूर्ण नाही का, त्याच्यामुळे मग हा रसमलाईचा केक आपल्याला केशर वगैरे यूज करावं लागतं, ड्रायफ्रूट यूज करावं लागतं, पुन्हा जे रोज पेटल्स असतात त्या यूज कराव्या लागतात. आणि खरंच त्यामुळे ना इतकी सुंदर अशी टेस्ट येते या केकला. तर मलाही आता आव म्हणजे खरंच आवडायला लागला आहे हा फ्लेवर, रसमलाई फ्लेवर. तर मी नक्कीच म्हणजे मी ट्राय करेन माझ्या बड्डेच्या वेळेस. <laughs> तर इथे बघा या पद्धतीतच पूर्ण क्रमकोट करून घेतलेला आणि मी लगेचच आयसिंग करते, म्हणजे फिनिशिंग करून घेते. तर अशा पद्धतीतच आपल्याला करायचं आहे. काय होतं की म्हणजे एकतर कामाची गडबड, त्यात अचानक ऑर्डर येतात आणि मग मी फक्त ऑर्डर वाईज केक बनवते, असं मी काही बनवून वगैरे ठेवत नाही. मग जशी ऑर्डर येईल त्या पद्धतीत आपण केक बनवून द्यायचे. तर मी तसंच करते म्हणजे नेहमीच नाही का. तर आज आपल्याला ही अचानकच रसमलाई केकची ऑर्डर आली आणि ऑर्डर अशी आली की मी आज वाईला गेले आणि त्यानंतर मग मला केकची ऑर्डर आली. तर मी कस्टमरला सांगितलं की उशीर होईल, मी दहा साडेदहापर्यंत केक देईन संध्याकाळच्या. तर कस्टर कस्टमर म्हटले की काही हरकत नाही, पण नक्की केक द्या. तर ठीक आहे म्हटलं. मग येता येताच रसमलाई घेऊन आले आणि मी आले जवळजवळ साडेसात आठ वाजता. त्यानंतर येऊन मग स्वयंपाक आणि मग हा केक बनवायचा, त्यामध्ये सगळी ही गडबड. <laughs> तर बघा अशा पद्धतीतच मी हा आपला केक म्हणजे आजचा मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसा वाटतो मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर सुंदर असं हे फिनिशिंग करून घ्यायचं आहे आणि बाजूने मी जे आपलं झिगझॅगचं स्क्रॅपर आहे ते यूज केलेलं आहे आणि छान असं फिनिशिंग करून घेतलेलं आहे. आणि आता तो केक मी केक बेसवर उचलून ठेवलेला आहे. तर बघा अशा पद्धतीत दिसतो आपला हा केक, किती सुंदर लाईन्स उठलेल्या आहेत आणि खूप सुंदर असं फिनिशिंग झालेलं आहे आपल्या केकचं, खरंच खूप सुंदर दिसतोय. तर आता मी थोडा वेळ सेट करण्यासाठी ठेवला होता. तर केक खूप छान असा सेट झालेला आहे आणि आता इथे आपण केकला डेकोरेशन करायला घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही, मी पूर्ण केकवर जे ड्रायफ्रूट्स आहेत, जे बदाम, पिस्ता, तर हे पूर्ण असं मी या पद्धतीत लावून घेते. भरपूर लावा, आपण चार पैसे लोकांकडून घेतो त्याच्यामुळे आपल्याला कामही तसं देणं गरजेचं असतं. केकही तसा द्या, म्हणजे केक जेवढा तुम्ही छान म्हणजे दिसण्यावरून सुद्धा आणि त्याच्या त्याला जे मटेरियल वापरलेलं आहे तर ते सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये कंजूसी करू नका. आपण चार पैसे घेतो म्हटल्यावर आपण नाही का केक पण तसाच दिला पाहिजे. तर त्याच पद्धतीत मी ते भरपूर असं ड्रायफ्रूट पूर्ण लावून घेतलेलं आहे बाजूने आणि वरही थोडंसं टाकलेलं आहे. तर इथे वरही पूर्ण कंप्लीट करायचं आहे, पण मला थोडेसे रोजेट काढायचे आहेत, त्याच्यामुळे मग मी नंतर म्हणजे रोजेट काढल्यानंतर मी पुन्हा ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. तर चला इथे आता आपण छान असे हे एक चार ते पाच म्हणजे रोजेट काढून घेऊया सुंदर असे. आणि हे रोजेट अशा करता की आपल्याला याच्यावर जी रसमलाई आहे ना तर ती ठेवायची आहे. तर खूप सुंदर केक दिसतो खरंच. आणि हे बघा इथे परत जे जागा बा बाकी आहे ती पण मी म्हणजे रिकामी जागा भरून टाकलेली आहे. रिकाम्या जागा भरा. तर बघा सुंदर पूर्ण ड्रायफ्रूटमध्ये कवर केलेला आहे. आणि आता मी इथे हे रोज पेटल्स घेतलेले आहेत. तर ह्या छोट्या छोट्या म्हणजे पाकळ्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तेही म्हणजे फ्रेश आपल्या गुलाबाचे म्हणजे बाजारातही विकत मिळून जातं पूर्ण म्हणजे गुलाबाच्या पाकळ्यांचं केक शॉपमध्ये जिथे केकचं मटेरियल मिळतं तिथेच. पण मी हे फ्रेशच गुलाबाचं फूल आणलेलं आहे आणि त्याच्याच या पाकळ्या म्हणजे त्याचे तुकडे केलेले आहेत. आणि खूप सुंदर असा कलर आणि खूप छान असा हा केक आपला दिसत आहे. तर इथे मी असं हे छान असं लावून घेतलेलं आहे, कारण ते ज्यावेळेस या गुलाबाच्या पाकळ्या टाकतो ना त्यावेळेस ना केकला एक वेगळंच लुक येऊन जातं. इतका सुंदर असा हा केक दिसतो ना की <laughs> असं वाटतं की चला आत्ताच आपणच सुरुवात करावी असं. तर बघा या पद्धतीने या पूर्ण पाकळ्या मी लावून घेतलेल्या आहेत. तर आता वेळ आलेली आहे ते आपल्याला याच्यावर रसमलाई ठेवायचे आहेत. तर इथे बघा तुम्ही, मी हे रसमलाईचे जे गोळे आहेत ते मी आधीच फ्रीजमध्ये काढून ठेवले होते. तर हे मी असे या पद्धतीत ठेवून घेते. आणि याच्यानंतर मग आत्ता माझ्याकडे म्हणजे जे केशर असतं ते केशर या जे आपण हे गोळे म्हणजे हे जे बॉल्स रसमलाईचे हे केलेले आहे तर ते त्याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. थोडंसं टाकलं तरी चालू शकतं. आणि यानंतर मग याची बॉर्डर कंप्लीट करून घ्यायची. बॉर्डर केल्याशिवाय तर केक म्हणजे असं एकदम सुंदर असा वाटतच नाही, नाही का. तर नेहमीप्रमाणेच आपली ठरलेली डिझाईन, फक्त मी इथे स्टार नोझल घेतलेला आहे आणि स्टार नोझलच्या साहाय्याने ही सुंदर अशी डिझाईन करून घेत आहे. पण खरंच खूप सुंदर असा हा केक आपला तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर हा आपला रसमलाई केक तयार झालेला आहे मंडळी. खरंच सुंदर अशी डिझाईन झालेली आहे आणि भरपूर ड्रायफ्रूट्स आपण वापरलेले आहेत आणि खूपच सुंदर असा हा केक दिसत आहे. मला नक्की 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 कमेंट्स करून सांगा की आपला हा केक कसा झाला आहे. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.